तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकरच. 10% राखीव, अपात्र, गैरहजर, रुजू न झालेल्या जागावर भरती. पवित्र पोर्टलमार्फत असलेल्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकर सुरू होणार आहे. या टप्प्यासाठी कारवाई करण्याचे आदेश शिक्षण आयुक्त महाआयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक तथा शिक्षणाधिकाऱ्यांना दिले आहेत. याविषयीचे पत्र 13 सप्टेंबर रोजी देण्यात आले. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सध्या शिक्षक भरती सुरू आहे. मुलाखतीविना भरतीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तसेच मुलाखतीसह या पदभरती प्रकारात 31 ऑगस्टपर्यंत खाजगी संस्थांवरील रिक्त जागांसाठी मुलाखत आणि अध्यापन कौशल्य चाचणी घेण्यात आली. आता शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्यात येणार आहे. बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदेकडून शहानिशा करण्यासाठी 10% जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. या जागा भरण्यासाठी तर जिल्हा परिषदेच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबतचे तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्याबाबतचे शहानिशा करून तसे प्रमाणित करून 10% पदभरतीबाबत कारवाई करण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी दिले आहेत. तसे भरती प्रक्रियेतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवारांकडून गुणवत्तेनुसार भरणं हा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे. त्यानुसार यापुढे सर्व भरती प्रक्रियेत अपात्र, गैरहजर, रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहे. या पदाची माहिती देखील तयार ठेवण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी दिले. दुसऱ्या टप्प्यातील जाहिरात देण्याची सुविधा. दुसऱ्या टप्प्यासाठी जाहिरात देऊन पदभरतीची कारवाई करण्यात येणार असल्याने शैक्षणिक संस्थांना अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना द्याव्यात. तसेच जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिराती देण्याबाबतच्या सर्व शैक्षणिक संस्थांना कळवण्याची सूचना आयुक्तांनी केली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.